अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटे रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार Dhairyashil Mohite Patil व शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी Antarwali Sarati, जिल्हा जालना येथे Maharashtra तील सकल मराठा समाजाच्या आरक्षणाच्या न्याय मागणीसाठी आमरण उपोषणास बसलेल्या Manoj Jarange Patil यांची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस करत त्यांच्या न्याय मागणीस व सकल मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनास पाठिंबा दर्शवला. तसेच सकल मराठा समाजाची न्याय मागणी लक्षात घेऊन आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यात यावा म्हणून Maharashtra सरकारकडे मागणी करणार असल्याचं सांगितलं आहे. आज दुपारी दोनच्या सुमारास खासदार Dhairyashil Mohite Patil व शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी Manoj Jarange Patil यांची भेट घेत तब्येतीची काळजी घेऊन उपचार घेण्याबाबत विनंती केली. यावेळी Manoj Jarange Patil यांनी आपण आज उपोषण मागे घेत असून सर्वांनी मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी खंबीरपणे उभं राहण्याचं आवाहन केलंय.
मी जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे, काय नेमकी चर्चा झाली?
दादांना या ठिकाणी मी विनंती केली की आपण उपोषण सोडावं, त्यांच्या नेतृत्वाची Maharashtra ला गरज आहे. त्यांच्या तब्येतीला सांभाळावं, समाज त्यांच्याकडं आज वेगळ्या नजरेनं पाहतो. दादांनी लवकरात लवकर उपोषण सोडावं आणि समाजाकडून आम्ही तसे ठामपणाने उभं राहू.